मनखेडी येथे केंद्रीय क्रीडा व सांस्कृतिक कार्यक्रम उत्साहात संपन्न. मनखेडी येथे दिनांक 8 व 9 जानेवारी रोजी हिवाळी क्रीडा स्पर्धा मोठ्या उत्साहात पार पडल्या. 9 जानेवारी रोजी विविध खेळांमध्ये प्रावीण्य मिळविलेल्या विद्यार्थ्यांचा बक्षीस वितरण समारंभ संपन्न झाला. या कार्यक्रमाला सिसा बीटचे शिक्षण विस्तार अधिकारी श्री ज्ञानेश्वर चित्ते, केंद्रप्रमुख श्री करणसिंग वसावे, सिसा केंद्रप्रमुख श्री अनिल पाडवी तसेच शिक्षक, मुख्याध्यापक, पोलीस पाटील, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या स्पर्धेत जिल्हा परिषद शाळा गौऱ्या पाटीलपाडा येथील विद्यार्थ्यांनी खो खो, कबड्डी, रिले व वैयक्तिक खेळांमध्ये घवघवीत यश संपादन करत तब्बल 18 खेळ प्रकारात विशेष प्रावीण्य मिळविले. या यशामागे शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षकवृंद, पालक व ग्रामस्थांचे मोलाचे मार्गदर्शन व सहकार्य लाभले. विद्यार्थ्यांच्या यशामुळे परिसरात आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. LOKSHAHI HAKK NEWS चॅनेलसाठी प्रदीप चौधरी, संचालक, नवापूर.